नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आदिवासी संदर्भातली. कळवणला आदिवासी आंदोलकांचा पोलिसांवर दगडफेक, आदिवासी शेतमजुराचे अपहरण करून खून केल्याचा आरोप आहे. यामध्ये दगडफेक झाली असून पोलीस व पत्रकार जखमी झाले आहेत. तसेच पोलीस वाहनांच्या काचाही फुटल्या आहेत. नाशिकच्या कळवण पोलीस स्थानकावर संतप्त आदिवासी आंदोलकांनी जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केल्याचा प्रकार घडल्याने एकच धावपळ उडाली. कळवण खुर्द येथील शेतकऱ्यांनी शेतमजूर विठोबा गणपत पवार याचे अपहरण करून खून केल्याचा आरोप करीत संबंधितांवर गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी कळवण पोलिसांसमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. आंदोलकांमध्ये वाद होऊन त्यातून आदिवासी बांधवांनी थेट पोलीस स्थानकावरच दगडफेक केल्याने एकच धावपळ उडाली. दगडफेकीमध्ये एक पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी तर पोलीस वाहनांच्या काचाही फुटल्या आहे. या घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर पोलिसांनी अपहरण करणाऱ्या संशयिताविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bulettin13 न्यूजसाठी कळवण ब्युरो रिपोर्ट.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.